फक्त हा बोलतील राजकीय व्यासपीठाच लक्ष ठेवा कार्यक्रम आहे दुसरा समोर बघते लक्षात खाली बसून द्या फोटो दिसून द्या राजकीय भाई नाही छत्रपती संभाजीनगर मध्ये नाही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या जवळ स्मृती चौकात आज स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या घडल्या या महाराष्ट्रामध्ये खर तर या ज्या हत्या घडलेल्या आहेत त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या राजगुरु नगरमध्ये गिरी गोसावी समाजाच्या आठ नऊ वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली एका भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या छोट्या मुलींची अतिशय निर्दय पद्धतीने हत्या झाली त्याचबरोबर आज पुणे शहरामध्ये आय टी इंजिनियर एक इंजिनियर असलेल्या मुलीची कोयत्यानं हत्या झाली आज पुण्यामध्ये या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करून आज या श्रद्धांजली सभेमध्ये स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या झालेल्या आहेत या, या महाराष्ट्राची महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची महाराष्ट्राची मान शर्मेने खाली घालणाऱ्या घटना आहेत याच समर्थन कुणीही करणार नाही पण गेल्या अनेक दिवसामध्ये या, दिवसा या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जात शोधून गुन्हेगाराचा समाज शोधून त्या समाजाला गुन्हेगारीच्या कटकऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न या बीड जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांकडून होतय त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजची ही निदर्शन ओबीसी बांधवांच्या वतीनं होत आहे आता माझ्या समोर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहे तरुण वर्ग इथं जमा आहे आम्ही गुन्ह्याचं कधीही कुठंही समर्थन केलेलं नाही आमच्या नेतृत्वाना कुठेही समर्थन केलेलं नाही खऱ्या अर्थानं अशी वेळ कुणावरही येऊ नये शत्रूतल्या शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये अशी म्हणणारी आम्ही सगळी माणसं आहोत परंतु काही नेते निवडून आले आणि एक नेता आरक्षणाच्या आंदोलनातनं अपघाताने नेता झाला आणि त्याचा टन्ना ही जी भाषा होती त्याची भाषा अन्न घेतली आणि त्यांच्या संघर्षामधून तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारे खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या जालना जिल्ह्यामधल्या परभणी जिल्ह्यामधल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होत आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या एखाद्या कार्यालयामध्ये गेला आज नवावर जात काढली जाते एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेला आज नवावर जात काढली जाते एक अंजली दमन या नावाची एक सोशल वर्कर बीड मध्ये आली मध्ये आणि त्या काय म्हणाल्या की बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचेच सा अधिकारी आहेत त्या ताईंना माझं सांगणं आहे अरे गोर गरिबाची पोर उस्तोड मजुराची पोर काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोरं अभ्यास करून एमपीएससी ची परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून देतात पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले पोलीस अधिकारी असतील महसूल अधिकारी असतील प्रशासनामधली माणसं असतील शेतकऱ्यांची जात काढतात आणि तो आष्टी पाटो आमदार म्हणतो तुम्हाला खरं तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच राजकारण सुरू केलं या माणसानं या माणसाची भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती अरे गुलाल पडला अंगावर अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला बरोबर आहे का निवडून आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का गेल्या वर्ष दीड वर्ष सुरेश सुरेशांना थास म्हणतो गँग्स ऑफ बीड गँग्स ऑफ वासेपूर फिल्मी डायलॉग त्या सुरेशांना दासाला माझा एक विचार नाही एक प्रश्न विचारतो मी या सुरेश दसांना अरे सुरेश दस तुम्ही आमदार झाला तुम्ही ज्यावेळी अंतर्वनी सराटीमध्ये गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये मोबीशींची घरं जाळण्यात आली त्यावेळी बीड जिल्ह्यातला गॅंग बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषबाई देशमुखांच्या हत्येचं राजकारण करतोय मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होत ही हत्या जातीच्या भन्नातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहे मग आरोपीचे पण प्रत्येक घटना घडली आज पुण्यामध्ये घटना घडली मग त्या आरोपीची जात शोधायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामध्ये ओबीसी फटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज छगनराव भुजबळ होते च्या क्षीरसागराचं घर जाळलं जात होता त्याचा प्रतिकार करायला बीड जिल्ह्या ओबीसी धावणारा दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय अरे हत्येला कधी आरोपीला कधी जात वा धर्म असत नाही कुठलाही माणूस कधी गुन्ह्याचा समर्थन करत नसतो इथं न्याय व्यवस्था आहे इथं पोलीस प्रशासन आहे इथे सीआयडी आहे आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे या महाराष्ट्रातल्या ओबीसी आमच्या आग्रात पगड जातीच्या लोकांनी भटक्या मुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून आई तिला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आयुण या ग्रह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या ग्रह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत फडणवीस साहेब तुमचा पक्ष एका विचाराचा पक्ष आहे तुमचा पक्ष प्रभू रामचंद्राच नाव घेऊन राजकारण करतो हा सुरेश ध्रस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू रामचंद्राच्या नावावरची जमीन सुद्धा हडप करतो शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो आणि त्याच सुरेश ढसांना मला प्रश्न आहे आस्थी मधला आदिवासी समाजामधला हिरण्या समाजातला संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड नावाचा तरुण अंजलीताई अंजली आम्हाला त्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या कुठं गेला कुठं गेला तो आदिवासीचा पोरगा गरीबाच्या पोरानं भटक्या विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध मोर्चे निघात नाही खैरांजी प्रकरण घडलं नगरमध्ये एका फंगी समाजाच्या पोराला वैरन कटिंगच्या मशीन मध्ये घालून त्याची हत्या केली गेली सुरेखा भोतमांगे नावाच्या एका महिलेला ना नग्न खिंड काढून तिची हत्या केली नी। गेली अरे या माणसांच्या हत्या झाल्या त्यावेळी आम्ही बांधवांनी तुमच्या कुणाच्या विरोधामध्ये जातीचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येच चा राजकारण चालू केलंय एका समाजाच्या विरोधामध्ये करळ रोखण्याचा कार्यक्रम सुरू केलाय या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय या सगळ्या गोष्टीच उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अरे तुम्ही आमदार झाला खासदार झाला आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता आणि स्वर्गीय संतोष यांना देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना टार्गेट करता टाळ्या शिट्ट्या घोषणा मला वाटतय संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि मनोज जरांगे नावाच्या माणसाने याच गांभीर्य कमी केलंय या महाराष्ट्रामध्ये अरे कुठलं की सुटलं फिल्मी डायलॉग उठलं की सुटलं सुरेश धस टीव्ही वरती अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही पण गावगाड्यामधल्या ओबीसीचा आवाज असलेले पंकजताजी मुंडे असो धनंजय मुंडे असोत भुजबळ साहेब असोत पडळकर साहेब असोत अजून कोण माणसं असो अरे आम्हाला नाही ना मंत्री होत आहेत आम्हाला नाही आमदार खासदार होता आहेत पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता कुठं कुठं तुमच्याकडे इव्हिडन्स आहे त्यांच्या विरोधामधला कुठं त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला पुरावे सापडलेत आणि वाल्मिकांनाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो धनंजय मुंडनचे वाल्मिकांना बरोबर सम्मान त्याच वाल्मिकांनाचे फोटो शरद चंद्रजी पवारांबरोबर आहेत त्याच वाल्मिकांनाचे फोटो जयंत पाटील सुप्रिया सुळे त्याच वाल्मिकांना फोटो सुरेश बरोबर आहे अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात त्यांची माणसं राष्ट्रवादीची वाढ करायला वाल्मिकांना चालतात निवडणुका जिंकायला तुम्हाला वाल्मिकांना चालतात वर्षानुवर्ष या गोष्टी चालतात त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुचत फक्त धनंजय मुंडे दिसतात मला वाटतय या माणसांना अडकवलं जात आहे गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे या मताचं मी पण हे जे काही राजकारण होत आहे या ज्या काही गोष्टी घडतायत या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या या गोष्टी आहेत तुम्हाला आम्हाला जागा राहावं लागेल एकत्र यावं लागेल न्याय व्यवस्थेवरती प्रभाव टाकणाऱ्या पोलीस प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या अरे ती सीआयडीची टीम आली सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा ह्या जातीचा बाजूला काढा मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का की यांच्या जातीचा बाजूला काढा बरोबर आहे का चुकीचं आहे जर विघ्ने नावाच्या अधिकाऱ्याला त्याची जात बघून बाजूला काढलं जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची आम्ही काढायची चीज़ तुमची जात मला वाटतं इथल्या न्याय व्यवस्थेवरती इथल्या सीआयडी वरती इथल्या पोलीस डिपार्टमेंट वरती इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून आमदाराकडून होत आहे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जागा राहिलं पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आला पाहिजे या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरद चंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहे पवार साहेब ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात आहेत की कोयताग्यांच्या माध्यमातून हत्या होत नाही आजच एका आय टी इंजिनियरची एका मुलीची हत्या झाली कोणत्या राजगुरुनगर मध्ये मी मगाशी उल्लेख केला दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगर मध्ये झाली ज्या पुणे जिल्ह्यातल्या गंगवार वरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही शरद चंद्रजी पवार अंतर्वली सराटेला येऊन गेले आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय पवार बीड जिल्ह्यामध्ये आले त्यानंतर काय झालं तुम्हाला माहितीये हेच शरद चंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हेच शरद चंद्रजी पवार त्या राज्या मुलींच्या किरी गोसावी भट्ट्या मुक्त जाती जमातीच्या मुलीच्या पालकाला भेटायला गेले का या प्रश्नाची उत्तर दर नाही अशी आहे म्हणजे बाबांनो राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातन जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल काही माणसं बोलली खाजगीत बोलली हे तर नाव घेत नाही हे धनंजय मुंडे ना पालकमंत्री नाही पाहिजे कावर नाही माहितीये काय त्यांच्या घरी आम्ही जायचं का म्हणे आमची का बोल कमीपणा वाटतो कमीपणा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यात काम करायचं का तसेच धाराशिव जिल्ह्यामधली लोक आम्हाला पालकमंत्री नको म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी राजकारण करायचं नाही राजकारणात पुढं आलं तर त्यांना टार्गेट करायचं भुजबळ साहेबांचं मंत्रिपद डावलणं असो की मंत्रीपद मंत्रिपद असो की मग आता टार्गेट करणं असो मला वाटतं या सगळ्या परिस्थितीला तुम्ही आम्ही सुद्धा सगळेजण जबाबदार आहोत तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे माणसं ओळखायला शिकलं पाहिजे आणि जे, जे।, जे काही या हत्येच्या माध्यमातून राजकारण होते आता मला पण काही गोष्टी बोलाव्या लागल्या राजकारणावरती बोलाव्या लागल्या कारण बोलण्याचं कारण असं आहे एका गंभीर घटनेच लक्ष या दोन माणसांनी काय झालं जरांगी नावाचा माणूस कुठलाही अभ्यास नाही कुठलंही एकमेकाबद्दलच काही आरक्षणाबद्दलची कसलीही माहिती नाही तो माणूस चन्ना टन्ना म्हणून नेता झाला कडे कडे शे जायंगे रामरे रांबळे शे जायंगे कुठलं काही म्हणलं काल परवा घरात घुसेंगे घरात घुसून मारेन बोलावं लागते दुर्दैवाने बोलावं लागते तो काय बोला तिकड परवणीची लोक येणार इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार काय याच्याकडं पायदळ आहे घोडदळ आहे याच्याकडे काय तोप गोळेल आणि याच वजन पस्तीस किलो याचं वजन पस्तीस किलो आणि मग तो घुसळ मारेन मला वाटतंय या लोकांच्या हे बघा गा, काय झालं चन्नात म्हणत होता त्यावेळी ते त्याची चन्नात अन्नाची जागा घेतली अन्नानं काय झालं नीट ऐका विषयाचं गांभीर्य मला ही जाणीव आहे त्या गोष्टीची चन्नात अन्नाची जागा अण्णानं घेतली आणि पोरांच्या मोबाईलवर अण्णा दिसायला लागला आणि त्याचा डायलॉग दिसायला लागला दुर्दैवाने या गोष्टींचा उल्लेख करावा वाटतो एका माणसाची हत्या झाली त्याची आपण श्रद्धांजली वाहत आहोत आमच्या सोमनाथ सूर्यवंशी तरुण सुशिक्षित तरुण त्याची जी हत्या झाली अरे बाबानो या दोन मिनिट या मराठवाड्याच्या आपल्या भूमीमध्ये एक काळ असा होता मुस्लिम अल्पसंख्याकांना टार्गेट केलं गेलं नामांतराचा काळ असा होता कि इथल्या दलितांची घरं जाळण्यात आली दलित बांधवांना टार्गेट केला गेला आणि अलीकडचा काळ या जरांगे नावाच्या माणसापासून अलीकडचा काळ असा झाला आहे माणूस कर टार्गेट दिसला मायाचा माणूस कर टार्गेट दिसला धनगराचा माणूस कर टार्गेट अजून एक उदाहरण माझं सांगायचं सा राहिलं बरं का या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामधल्या एका महारनोर नावाच्या एका आला ट्रकच्या मालकानं त्या वाहनाच्या मालकानं ऍक्सिडेंट झाल्यावर तू पैसे का देत नाही म्हणून तीन दिवस थांबून ठेवलं आणि त्या मुलानं चौथ्या दिवशी आत्महत्या केली ना त्याची एफ आय आर घेतली ना त्याच्या त्याच्या आरोपींना अटक झाली हे का बोलावं लागतंय हे का कशासाठी बोलायची वेळ आली आज आपल्यावर खर तर तुम्ही आणि माणसं गावगड्यातली माणसं तुम्हाला आम्हाला एकत्रित येऊन आपल्या हक्क अधिकाराचं संरक्षण करणारी माणसं पण एका कुण्याला या महाराष्ट्रामधल्या खासदार आमदार पक्षाचा प्रमुख अरे कोण कोण आलं ते तिकडनं जितेंद्र आव्हाड आलं तिकडनं कोण आलं बाई आले इकडून कोण आले पवार साहेब आले इकडून कोण मग क्षीरसागर मग काय सोडंगी मग काय सोनवले मग काय धस आ? पवार निवडणुकीशिवाय या माणसानं दुसरं तिसरं काहीही सुचत नाही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे एक ओबीसीचं आंदोलन म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बाबा लोक खूप काही बोलतोय सारख्या श्रद्धांजलीच्या सभेमध्ये त्या सभेचं गांभीर्य लक्षात ठेवून अगदी थोडक्यात मी मनोगत व्यक्त करतोय पण तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात तुम्ही टीव्ही बघता तुम्ही वरती सगळ्या गोष्टी पाहता कायदे कानून पाहता माझी तुम्हाला एकच विनंती आहे आपली माणसं त्या ठिकाणी जायला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची खूप मोठी आहे या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे या लोकनेतृत्वाच्या सावलीला थांबून अनेक माणसं आमदार खासदार झाली अनेक माणसं राजकारणात आली अनेक माणसं मंत्री पदावर गेली अरे महाराष्ट्र म्हटला कोण नेते होते महाराष्ट्र म्हटलं की दे, वीरा शिंदे यशवंतराव चव्हाण विलासराव देशमुख स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आणि अलीकडचे नेते बघूनच घेईन कस घेत नाही बघू कसं देत नाही बघू हे हे जे वळण मिळालेलं आहे हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची मान शेवे खाली जाती आणि बीड जिल्हा हा मराठवाडा हा चांगला चांगल्या माणसांचा हा भाग आहे बदनाम केला जातोय बदनाम बीडचा बिहार झाला की काय असं म्हटलं जातं अरे पण त्या पुण्याचं काय झालंय ते एकदा बघा ना त्या नगरचं काय झालंय हे पण तुम्ही एकदा बघा त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबानो एकदम विचारानं तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे आपली माणसं टिकवली पाहिजे आपल्या माणसांच्या पाठीशी फडकपणे उभं राहायची भूमिका तुम्हाला आम्हाला घेऊन आलो आणि तुम्हाला जाता जाता एक सांगतो एका शब्दामध्ये विषय सांगू शकतो ना पुढे झाल्याला शिक्षा झाली पाहिजे आणि आमचा